का ग रुपे?
हा. हा.
या बाय, पाहुणे आले रे आले.
हा.
काय बाय, खा सारखं खाली गोल नाही घालायचं. या बाय, असा पदर घ्यायचा बर का.
हा. हा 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 हा.
पाहुणे म्हणले का वर करून दाखवा पोरीचा चेहरा, हा तेव्हा दाखवायचा बर का.
हा हा. काय वर करायचं? हा?
अगं या असंच पदर वर करून दाखवायचा.
पदर मी म्हणलो काय वर दुसरंच काय सांगशील तुम्हाला? तू का माझ्या आई का काय नीट सांगत आहे नाही.
तू ना तू ना तो पोरगाळपणा गेलाच नाही अजून.
हा.
तो बरोबरच्या पुरीला दोन दोन पोरं झाले, तुला काय कळत नाही काय?
हा का?
हा
हा. झाले असतील आता मी काय त्यांचे लग्न आधी झाले ना, त्याच्यामुळे त्यांना पोरं झाले.
आणि मग या बाय, हा त्यांचं लग्न आधी झालं, पण तुला शिकवलं ना.
हा मग ती तुझं आज शिकवायचं काम आईचंच राहते ना.
आणि मग आणि तू इंजिनियर झाली नाही का?
हा इंजिनियर झाले ना.
आणि मग
पंचवीस पैसे कमी चार आणि पगार आहे मला.
हा
पंचवीस पैसे कमी चार आणि पगार आहे मला.
मग तुला पंचवीस लाखाचं पॅकेज नाही का? हा आणि मग बर का, तुला काय सांगितलं ध्यानात आहे ना?
हा येत येत येत. हा हा असं पत्र घ्यायचं. हा
बर राहू दे हे खाली असं.
हा हा.
हा तो बाप पुढे गेला काय माहित बाई. हा किती टाइम झाला यांना कळत नाही का पुरीला पाहुणे पाहायला येणार आहे? वाटत दिसा
अगं इथे म- मळ्यात गेले असतील.
शांता,
दा दादा आहे ना असं जात नाही.
आले आले का? हा
शांता, रोपाचं आवरलं का नाही अजून?
हा.
हा झालं ना. तुम्ही कुठे गेले होते साऱ्या सकाळचे?
झालं का? मी जे बैल पाणी पाजायला जायला होतो तसंच तिकडे गेलो.
मी म्हणलो ना दादा काहीतरी कामाला जायला असेल.
हा
अहो पण तुम्हाला कळत नाही का पुरीला आज पाहुणे पाहायला यायचे, आपण लवकर यावा.
नाही नाही, पण शांता तू होती ना घरी, सगळं आणून ठेवलं होतं म्या.
हा पण मग आता पाहुण्याजवळ कोण बसल दादा?
हा मग
हा ते सगळं खरं आहे बाबा. शांते, पोहे भिजत घातले का नाही त्यांना?
हा घातली ना भिजत ते.
कात घातले?
हा अगं रुपये ते पोत्यात घातले, मग ते दगडी पोहे आहे ना, हा म्हणून पोत्यात घात.
कात घातले का बरं? हा
अगं पोत्यात कोणी पोहे बी भिजत घालतं का?
हा मग घालते, आवरा नका टेन्शन घेऊ तुम्ही. बरं मी काय म्हणते, ते पाहुण्याला फोन लावा ना बाई, कुठपर्यंत आले ते पहा ना ते पाहुणे. हा त्या पोराचा नंबर आहे ना तुमच्या का?
बरं मी पाहतो, लावितो फोन त्या पाहुण्याला. हाय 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 हाय.
लावा बरं फोन.
हॅलो,
हा बोला.
किती लांब राहिले?
काय नाही, दोन एक किलोमीटर राहिले.
आल हा या लवकर या मग,
बर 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 बर.
लवकर या लवकर या, सगळी तयारी झाली आता, या लवकर.
बर बरं, आम्ही आलो लगेच, दोनच मिनिटात पोहोचतो तुमच्याजवळ.
बरं या या, मला माहिती आहे ना पण.
हा ते म्हणा ना, रस्त्याच्या कडालाच राहते तुम्ही.
हा रस्त्याच्याच कडाला तिला बंगला आहे आमचा, पुढं गाई बांधेल या.
बरं बरं, येतो येतो. बरं बरं.
हा
ठेवला का? काय म्हणत होते?
येऊ राहिले ते, पाच दहा मिनिटात येते.
पाच दहा मिनिटात.
तो पोहे बिये हालून घे, लिंबू पाणी दे त्यांना.
हा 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 बर चाल. रुपी कशी दिसते आज?
रुपी काय एकदम टकाटक आहे, रुपीचं काय भो.
पोर कोणाची शेवटी?
हा हा रुपीची साडी बिडी तो कधी गेली होती तिला साडी?
अहो ही साडी ना अं, त्या मा मावशीने घेतली ना मला.
हा हा नाही नाही
दादा काही बोलत नको, आई सांगत जाय ना, काही बोलत आहे.
नाही नाही, आता तुझं सगळं मनाजोगतं झालं आता, काय नाही, साडी झाली, हार झाला, टकाटक झालं सगळं आता.
हा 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 आई काही सांगत जाय ना दादा, काही चेष्टा करीत आहे.
नाही नाही शांती, बरोबर तुला आता सगळं व्यवस्थित करून दिलं.
हा हा
या बाय तुला सांगते, पोर लय मोठ्या सर्व्हिसला आहे.
हा.
आता बाई ह्या पोराला नकार देऊ नको बर का. एक तर तुला सांगते, अं, पंचवीस मागणे आले, हा एक मागणं या पोरीने पसंत नाही केलं.
नाही नाही. मग आता मा शिक्षणाचं का सारखं शिक्षण पाहिजे
हा
अगं बाई, तो शिक्षणासारखंच आता सगळं मी बारकेस गेले आता जुळत जुळवता जुळवता चाळीस मुलं आणले म्या,
ना.
हा
एकही मुलगा तुला पसंत नाही पडत, मग तू काय शेवटी?
मग आता हा कसा आहे? फोटो दिसतोय पण चांगला.
नाही नाही, फोटो चांगला आहे, मुलगा चांगला आहे, तुझं काय वाईट नाही करायचं आम्हाला, तुझं चांगलंच करायचंय.
बर बर. हा, कोणते आई बाप वाईट करते म्हणा.
कोणचे आई बाप वाईट करते तुझ्या करताना एवढे पाच सहा लाख रुपये आम्हाला खर्च करायचे मग
आम्हाला काय, हा निस्ता निस्ता साखर पुड्यालाच आम्ही पाच सहा लाख करणार, लग्नाला आम्ही बारा तेरा लाख रुपये खर्च.
मग अख्ख्या तालुक्याला जेव घालायचंय म्हणजे सोपं आहे का ते?
हा.
हा मग
नाही नाही, कोणते आई बाप कोणाला लेकराचं वाईट नाही करते, काही नाही टेन्शन नाही.
मग तुझं तुझ्या मनात जर असं असेल तर मग काय करायचं आम्ही बी?
नाही नाही, असं काय नाही. ते दुसऱ्या पुरी राहत्या ना, मी तुमची बोर आहे ना, तसं वाटतं का तुम्हाला?
हा हा आम्ही वाईट नाही करणार, तुझं चांगलंच करणार आहे ना.
हा, त्या त्या येड्या पुरी राहत्या ना, त्या पळून जात्या, मी तुमची पोर आहे.
तुझ्या भावाला एवढा मोठा बंगला बांधून दिला, तुझंही चांगलं करून द्या द्यायचंय आम्हाला.
बर बर, चालेल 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 चालेल, ठीक आहे ठीक आहे. मग काय येऊ राहिले का मग करा.
मुलं पाहिले पण पुरीना नाही, पण हा मुलगा बरोबर ती पसतो करील पसंत.
हा पण तुम्ही पोराला पाहिले ना, पोर दिसायला चांगलं आहे ना?
पोराला पाहिलं मी, पोर मग तिच्या रूपासारखा नवरदेवच भेटानी गण चौकशा केल्या इकडे तिकडे तिकडे इकडे, पण काय शेवटी जेव्हाच चांगलाच नवरदेव भेटला आपल्याला.
हा पण आता हे पोर चांगला आहे ना हो?
एकदम चांगलं आहे, माझी मी छाती ठोकून सांगतो, छाती वाट ठेवून.
हा एक तर बा तुम्ही पाहायला जायला होते, मी काय जायला नव्हते.
मग नाही नाही, मी जायला होतो, मी फुकट दहा लाख मला खर्च नाही करायचे.
हा तुम्ही का काही लिखित वाईट करणार आहे का?
मी काय लेकीचं वाईट करू, तिच्या
चांगलं
नाही नाही, आई बाप कोणते आई बाप वाईट नाही करते लेकीचं.
कलर सारखाच आहे.
या बाय रुपये चाळीस मागणे आले, तो एका पोराला पास नाही केलं.
हा हा,
आता हे पोर तो बाप म्हणतोय चांगले दिसाया.
फोटो दाखवला दादा मला.
हा पटलंय ना तुला?
हा फोटो आवडला, पण आता समोर पाहते ना त्याला चांगलं पाहते म्हणजे ब- डोळ्यानं.
हा गोर पान आहे ना तो सारखं? नाही तो बाबा.
नाही नाही, डोळ्याने पाहू दे तिला, परत उद्या ऐकू आपल्याला ऐकायचं नाही.
हा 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 हा
आपल्याला कष्टाचे पैसे बाई, आपला काय दोन नंबर धंदा नाहीये.
कानाचा चार डोळ्याचा अंतर आहे.
हा, हिला प्रत्यक्ष पाहू दे, परत ऐकायचं नाही आपण.
पण आता आहे ना बाई, हे मागणं आहे ना एकटं आहे ना.
तरी एक आपल्याला पसंत करावंच लागणार आहे.
बर नाही आता तुम्ही म्हणते ना हे पोर चांगले, परत मोठा सर्व्हिसला आहे.
हे पोर चांगलं आहे आता. हम्म
हा तुम्ही म्हणते ना पगार पाणी चांगले.
पगार पाणी आहे, चार पाच गाड्या आहे, कोणत्या गाडीत बसली तरी चालल.
हा का? हा बाया चार पाच गाड्या आहे बाई, मा रुपीनी खरंच नशीब काढलं बाई.
मग नशीब आणि रुपी म्हणत एवढी म्हशीचा तबीला आहे, गाईचा तबीला आहे, लागल तेवढं दूध जातं आज तीनशे लिटर.
हा मग
हा का?
मग रुपीला फक्त शेण उचलायचं नाही, हाताखाली गडी आहे, त्यांच्याकडून काम करून घ्यायचंय.
बाई गडी आहे बा
एवढं पुरीचं कल्याण झालं, अजून लागत काय मग पुरीला?
हा हा,
काय अगं रुपये तो खरंच नशीब काढलं.
बर बर बर, पाहू आता आल्यावर पाहू ना.
तो नशीबला असं फळफळवून आलं तो शब्द काय म्हणते ते मला माहिती आहे.
हा नाही तर हाय मा नशीब, या असं कावदार मा नशिबात पडलं.
मग
हा, मा बापाला काय नाव ठेवायचं दादा ना?
मा बापाला काय म्हणे आता, काय हिला काय पंचवीस बिघे जमिनीच्या नावा करून दिली तरी म्हणते अजून दहा बिघे द्या, म्हणजे मी उघडच व्हायचं का?
हा, तर मा बापाला मोकळं.
हा तो बाप लय खोडशाळे तुला नाही माहिती अजून.
का आता कोट चालला बाडासारखा दादा नाही कोणाचा.
मग एवढी जीव लावते तरी त्याची सारखी भुनभुन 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 चालू
हा.
आता तो
राहते.
आणि मग का हं.
बरं मी काय म्हणते, आता कवर बोलत बसा त्या लेकी संग.
पाहुणे आले असतील ना.
पाहुणे याचा टाइम झालाय, चला पटक्यान. हा
हा हा हा पाहून
चला चला. हा मी हा हा येतो आणि
रुपये अ रुपये पदर घे ना, पदर घे ना बाई.
रुपये.
पाहुणे आल्यावर घेईल ना.
हा
अगं बाई आताच घे,
पाहुणे आल्यावर.
द्या हो तिला पदर द्या. हा एक तर या पुरीला ना किती शिकवा बाईच्या डोक्यातच नाही.
आताच घे, आताच घे.
बरं मी काय म्हणतो, तो गॉगल दे ना मला.
बोल ना. हा घे ना, बरोबर आहे. लोक
कारण काय झालं मा नेमकं घरी विसरलो रे.
चाल चाल.
बरं मी काय म्हणतो आता आपल्याला आहे ना, मग मी काय म्हणतो आता गॉगल लावलाय आता कसं दिसतोय मी असं नाही बाय, अंगठ्या बिंगठ्या.
हं. आता एकदम टाकाटाक दिसतो टेन्शन.
हा बरं मी काय म्हणतो ऐक ना, पण आपल्याला मामाला घ्यायला जायचंय.
हा एकदम एकदम. चल बोल ना. चल मामा असेल घरी असतील, नाही तर कुठं वांग्यात असतील, चला.
का नाही वांग्यात नाही घरीच असेल, पण त्याला घे- घेऊन जावं लागेल.
हा बघू ना.
मी काय म्हणतो तुला मी प्रत्येक ठिकाणी घेऊन जातोय बरोबर ना पोर पाहायला, पण तू काय करतोय गेला काय तयार ते नवरीशी बोलायला सुरुवात करतो, ब- बोला जाऊ नको बरं का.
हा बरं बरं. नाही नाही, मेवणीशी बोलवतोय मी, नवरीशी नाही बोलत. चालेल चालेल चालेल.
बरं आता काय करू, मामाकडे जाऊ, मामाला घेऊन पोर पाहायला जाऊ, चालेल ना?
हां चला लवकर चला बरं.
कारण मामा दाखवले असं म्हण.
चला. बरं बरं आहे मग.
हा चल पो.
मामा कुठे काय नु पाहावं लागेल.
बरं मी काय म्हणतोय, चल मामाकडे जाऊन ये, चल.
हं, बोल ना. चल चला.
ते मामा ते वेळ वांग्याला मामा काय रे
मामा तर वांग्यात आहे.
काय वाग-
मग ते तयार केले नाही का अजून?
काय मी आता तयारी मग काय याला काय होतं आता असं माझ्यासाठी ओळखीचे माणसं आहे, त्याला काय तयारी करायचं काम आहे? तुला पोर दाखवली म्हणजे त्याला काय मग आता काय आपल्या मा- हा बोला ना.
मग चाल ना, मग कपडे मग कपडे घाल ना, चाल ना. बरं मी काय म्हणतो मामा, बरं बाय पोर तोच पाहिले ना?
पोर मॅच पाहिली, पोरगी एकदम सुंदर आहे, चांगली. तू पाहिले तर तुझा चेड्डीत पार पिवळी होईल तुझी, अशी
हा का?
चला बरं,
तो पोरगी आहे.
हा
तुला काय करतो अशी शोभर सुंदर आहे एकदम म्हण.
पण जाऊ दे मामा, तो सांगेल पुढे नाही गेलो मी अजून आहे ना.
शब्दाच्या पुढे गेला नाही म्हणूनच मी तुला दाखवलं ना.
हा हा हा
हा नाही तर माझं काय काम होतं, मी असं काय कोणाला दाखवेल काय?
नाही बाच्याला तुका बाच्याचं वाईट करणार आहे काय?
हा मग बात हा, मग बाच्या बा मा- जवळचा बाचा सोडून लोकांना दाखवत बसू का?
नाही बरोबर.
मग चालतं मग ते माणसं माझ्या शब्दाच्या पुढे नाही, पण तू लय वळवळ करू नको, नाही तर मग तू तुझे गेल्यावर कधी काही चाळे हा चाळे केले तर ते लगेच ते लोक मला नाव ठेवतील.
नाही नाही मी फक्त काय एकच मित्र आणलाय सांग. हा बस नाही, मध्येच बस आमच्या बरोबर.
एकच आणलाय ना पाय बघ, नाही तर मग काय होईल?
तुमच्यावर बसतो.
हा हा
हा चला बरं का माझ्या भावा, मी काय म्हणतो, पोरगी एकदम चांगली आहे, माझ्या जवळचे माणसं आहे, मी त्यांना सांगितले पोरग आहे ना मुंबईला आहे ना नेव्हीमध्ये कामाला आहे, त्यांना मी सगळं पाठवलंय.
हा हा.
पोरग म्हणलं नेव्हीमध्ये कामाला आहे, एकदम पगार बिगार तागडा आहे, घरी बिरी चांगलं आहे, पण मग तू वळी तो शाळ्या असं काही तिकडे चाळे बिळे करू नको, हे फक्त तुला आणि मला माहिती.
अ, प- पण मामा लग्न झालं जर तिला पाहिलं शाळा वळताना मग
आई एकदा ल- अहो, एकदा एकदा लग्न होऊन जाऊ दे, हळद लागली ना तुला मग मी
नंतर पाहू पुढचं.
दोन चार दिवस तर राहील का रे?
मग राहील राहील.
आ, दोन चार दिवस नाही.
मा कामापुरती राहील दोन चार दिवस बस
हा
अरे हा मग
झाले
हा
तर राहील ना, मग तो तशी राहील ना.
मला काय रे
मी काय म्हणतो दोन चार दिवस तुला काय करायचं करून घ्या, आली की पाहिल माझी, मग मग पुढं काय करायचं ते आला
मग केवढा आको गेल चार दिवसात. हा
चला परत तुम्ही टाइम झाला लय.
का लक्षात? लई टाइम झाला आता उन्हाचा, चाल लवकर दिवशी जाऊ, लई चाळे करू नको येडे चाळे.
चला चला.
पिवणी येईल नाही ना तू?
नाही नाही हा?
हा प-
पिवणी येईल नाही ना?
म्हणजे तुम्ही येई चाळे चालू केले का तुम्ही दोघांनी?
मामा तुला काय दिसतो मी प्यातर मामा?
नाही नाही, मी नाही हो.
हा मग ते दिसलं नाही पण मग तो
मामा सांगून थोडी पाहणार कोणी.
मी पोर पाहायला चालू, मी पिऊन येईल का पोर पाहायला?
नाही पण मला काय आता
नाही नाही नाही, तसंच काय तसं.
बरं आपण पोर पाहून आलो का मामा, आपण तिथेच सगळं पिऊ.
जोडीदाराबरोबर माणूस आता मामालाही पाहिजे तो.
मग आता पाय तो पोर दाखवली मला.
हा त्या पोर दाखवले मला मग.
मग
हा मग मा- मामाला आता परत ते चालू करून म्हणजे मग झालं दोघांनी.
मामा पर्स पर्स खांबा देऊन टाक साईड.
काय नाही, काय होतं काय कवाल आ, दोराचे चार हात केले बाबा तो आता.
चला बरं जाऊ चला. तुझे दोनाचे चार झाले ना, माझा आनंद आहे.
हा.
चला
अरे तो बा नेमका ये ये कामाला लावलं तुला.
चला चला
हा ना,
हा?
चला
नाही
मग आपण करू.
चला.
तरी कामच होत.
त्याला दम
हा ना, मग
हा चाल.
निघा ना लवकर आता काय.
जाऊ आता, करून घेऊ आपण पटकन दिवशी.
चला
हे बाबूराव, पुरीचं घर जवळ आले, टोपी बिपी नीट कर जरा, नीट नीट कर राहत आहे ना रे.
हा. बरं बरं मी काय मामा, बरं मी कसं दिसतोय आता?
हा आता एकदम भारी दिसतो पाय बरं आता अंगठ्या बिंगठ्या, हा मग आता काय टाका टाके चाल अजिबात.
बाय, पाच अंगठे. हा चांगलं आहे ना?
हा आता एकदम बोल, पण मी मध्ये बोललो ना, बोलू जाऊ नको मध्ये.
चला चला चला.
पण मला ना भूक लागली, पोहे पटकन बनवा.
पटकन सांगतो बनवायला मी आपले माणसं आहे, काय घाबरतो, पण पोर पाहिल्यावर परत लय उड्या मारू नको.
हा पोहे. हा. नाही.
हा व्यवस्थित झाला बरं का, नाही तर काय होईल माहिती आहे का?
हा.
हाय ते हातात हाय हाय ते हातातून नको तुझं निघून जायला.
सगळ्या सगळ्या विश्वास तो ठेवला मामा. नाही.
मला मला तुझी लय काळजी बाबा.
नाही.
एकदा पिवळा झाला ना माझ्या डोक्याचा, आमची बहीण येते रोज उठून डोकं खाती, भाऊचं गावा पिवळं करतो, भाऊचं गावा पिवळं करतो, मग मला त्यासाठी यावं लागलं ना.
हा. हा ना? हा. बरोबर. हम्म.
आज लय आनंदामध्ये तो आता.
बरं ठीक आहे, आज मी पाहिलंय बरं का. आता तुला वळवळ करू नको.
बर चल चल.
बरं
राम राम शंभुळे पाटील.
राम राम लवणे पाटील, काय चाललंय लवणे पाटील तुमचं?
काय नाही काय नाही, मजेत चालू आहे आता काय.
अरे मी तुम्हाला काल म्हणजे मी काल निरोप दिला होता, म्हणजे तुम्हाला बरोबर बरोबर झाला भाऊ.
हा हा बरोबर.
मी आता आलोय, मग करा आठ पाच दिवशी तयारी पुरी.
हा हा बसा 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 या बसा या.
बस बसा.
परवा
प्रवास एकदम व्यवस्थित झाला भाऊ, काही नाही, ऊन आणि जरा बसले आले आलो इटावर. प्रवास एकदम छान झाला आमचा. काय चाललंय?
काय नाही, मजेत आहे एकदम.
मजेत आहे का? आणखी काय कामधंदा काय चाललंय?
काय नाही, मजेत आहे सगळं.
कांदे
वावरं बिवरं नांगरले, कांद्याच्या चाळी भरून ठेवल्या.
बरं झालं चला. काय पोरगा बिरगा काय दिसत नाही.
माझा पोरगा मिलिटरीत आहे ना.
हा ना का,
आपलं हे पक्क झालं का त्या टायमिंगला तो सुट्ट्या टाकील.
सुट्ट्या टाकेल का?
हा
बरं बरं. कुठे पोर दाखवित्या काय करता आम्हाला?
पोर आहे ना, आहे मग पोरं दाखव.
मामा मला काही टाइम नाही, मला जायचं काढायला.
हा हा बाबा, पण थोडा टाइम धरा तर पोरगी बिरगी पाय ना.
हा कारण की लो कारण तिला लोकांचे मला काही दम नाही टपके आवर बा.
तुला तुला टाइम नाही काढायला जायचं हे मलाही माहिती आहे ना. अरे भाऊ आता पोरगी पाहायला आत्ताशी आलोय आपण, पाहुण्या रावल्याचा आपला रामराम झाला, येईल दोन मिनिटं दम धर ना.
मग तिच्या बापाला सांगा ना, बोला ना पुरीला, का पोराला
हा बोलवतो जरा तू तो.
येईल येईल येईल.
दम निघा ना म्हणून.
अरे पो जरा दम धर भाऊ. अहो आमच्या पोराला दम निघाला, लवकर पोरगी बिरगी बोलवा लवकर.
अहो दोन मिनिटात येईल ती आता.
अहो लवकर बोलवा, कसं आहे आमचं
आवाज द्या.
शांती
पोराला आहे ना.
शांती, ए शांती, ये पुरीला घेऊन ये आता, पाहुणे आले चाल.
काय हो? हा आले आले लगेच या काय. हा हा बरं बरं.
हा त्यांना जायचंय लगेच.
हं. पदर काढू नको बरं का.
नाही नाही,
चालेल, ठेवू खाली रुपा. रुपा हा ठेव.
उजव्या हाताने ठेवते ना.
पाय पड ना बाई. ए बाई, हे अजून पोरगळ आहे ना.
हा.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे
ए पुरी, अगं उभं राहून पड ना बाई.
काही नाही काही नाही, बस बस तू.
हा ए पुरी, अगं पाहुण्यांचं पाय पड, उठ.
हो.
राहू दे राहू दे राहू दे, पडल्यासारखीच.
नमस्कार.
नमस्कार
नमस्कार नमस्कार.
हा मुलगी का?
नमस्कार नमस्कार. मुलगा का मुलगा आहे.
हा मुलगा आहे.
हाय का?
हा, मी मुलाचा मामा आहे.
हा हा
हा मुलगा मित्र आहे मुलाचा.
हा मित्र आहे माझा.
हा हा ते मित्र आहे का?
हा मित्र आहे.
हो,
हो.
काय लावणे पाटील? ये जे ये
मी मुल
मी आई आहे मुलीची.
मुलीची आई आहे.
मुलीचे आई वडील.
हा, एकच वाणिकिरीची पोर आहे आम्हाला.
बरं, एकच वाणी तिने जी आहे का?
हा का?
हा
याच्यावर झालेच नाही तुम्हाला?
हं?
हा
एक
झालेच नाही तुम्हाला?
एक मुलगा आहे ना.
ए बाचा, अरे तू मधूनच पुढं काय विचारतो? त्यांना किती पाहिली भर वाय ना, तुला काय करायचं त्याच्याशी? तुला पुरायची गरज आहे का?
पुरीची गरज आहे ना.
काय त्यांच्या मुलीची काय रे?
मुला मुलांची गरज आहे का?
हा
हा, बाहेर आहे सर्विसला.
आमचा मुलगा बाहेर आहे, विमानामध्ये
हा
आर्मीत आहे.
फिरतो, आर्मी त्या.
अरे माहिती आहे का? अरे
आर्मी आर्मी ते तुमचा मुलगा ब- का कधी येणार आहे तो?
तो आता हे जमलं का लगेच आपण त्याला बोलून घेऊ.
जमलं सुट्ट्या टाकणार तू एक महिन्याची.
सुट्ट्या टाकणार आहे आता. प्रत्येक गोष्टीला सुट्ट्या टाकायला परवडलं पाहिजे ना त्याला बी.
सुट्ट्या टाकणार. पण मग तो लग्नाला येईल का नाही? नाही तर मग यायचं या एकदा.
लग्नाला शंभर टक्के येणार तो.
मामा, काय करायचं काय करायचं आपल्याला?
हा, एकदा या.
येऊ नाही नाही येऊ,
अहो एकदा
अरे बा नाही नाही नाही, उद्या त्यांनी गेर येऊन आपलं सगळं जुळलं जाळलं आणि त्यांना घातला धिंगाणा, तुला नाही द्यायची
आपल्याला मे मेन पोरगी गरज आहे आपल्याला.
नाही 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 या गोष्टी त्याला आम्ही ऑनलाईन कळवले.
म्हणला मग.
हा.
हा
ते म्हणा तुम्ही चालू द्या, एकदा तुमचा पक्का झालं का मी सुट्ट्या टाकी तो पंधरा दिवसाच्या.
हा, तुम्ही आमच्या मुलाचा फोटो बिटो दाखवला पण त्याला, नाही तर काय होतं मागचं सगळं जुळत जुळत आलं का मागून धिंगाणा जातो.
सगळं दाखवलं, सगळं दाखवलं. नाही नाही, धिंगाणा नाही घालणार आणि काहीच नाही, तो समजदार आहे.
नाही, कसं आहे माहितीये का
समजदार आहे ना?
हा,
हा
अं, मामा, आम्ही पोराचा फोटोही ना व्हॉट्सअपला पाठवला होता.
हा का?
त्यांना पोर पसंत पडलं ना. हा, तर ते म्हणत ताईला पसंत पडत आहे का नाही पहा बुवा.
बर
सगळं ताईवर ठेवले. ताईला पसंत पडलं का मुलाला पसंत झालं.
हा, आमच्या रुपाली.
बरं, तुम्हाला काय विचार, मुलाला विचारून घ्या बरं.
हा हा हा
ये- या पुढं त्याला तुम्ही.
तुम्हाला सांगते मामा, लय मागणी आली तिला.
लय. हा
हा, तिने एका पोराला पसंत नाही केलं.
बर, पाहू आता आमचंही काय होतं ते.
हा
मामा, थोडं वर करायला लाव ना.
हम्म.
ए, ए,
ए बाबा, अरे वर कर लावू ना जरा दम धर ना.
मला पाहायला जातो ना.
हा.
हा आता नाव गाव तर विचारतो ना बाबा.
अरे पण नाव काय विचारायचं, पण आहे विचारतानाच वर करायला लावायची.
हा नाही ना, थांब ना मामा, बाचा बा, थांब थांब थांब, बघशील ना तू, बघशील तू आता.
अरे मग तिथे आंधळ आहे का पा कसं आहे, नाक आहे का नट्ट आहे का?
हा, काय नाव आहे बाई?
रुपा.
रुपा नामदेव लवणी.
हा.
गोपाल नामदेव लवणे का?
हा,
बर, काय काय शिक्षण झालंय?
पाहिला मामा मा
मी पंधरावी शिकेले, इंजिनिअरचा कोर्स करेल.
पंधरावी शिकली, इंजिनियर झाली. आता कशी झाली इंजिनियर अशी तू?
हा, मी मग त्याच्यात दोन कोर्स केले ना मधी.
मध्ये कोर्स केले काय?
कोर्स केले, कोर्स
हा, मधले कोर्स केले ना.
हा असं झालं काय?
तिला पॅकेज आहे चांगलं.
काय मग तो शिक्षण तर लय झालंय.
मी मधले दोन कोर्स करेल.
मधले दोन काय शिक्षण झालं म्हणे?
इंजिनियर वहिले हो.
इंजिनियर झाले.
हा,
इंजिनियर कोणता कोर्स केला इंजिनियर?
हे मधले दोन कोर्स आहे ना, ते दोन कोर्स मधले अशा राहता, ते तुमच्या नाही लक्षात येणार.
हा हा आमच्या आचार्य असं कोणतं शिक्षण आहे बुवा?
नाही नाही,
म्हणजे ते ते केल्याशिवाय इंजिनियर होत नाही का?
हा,
ते कोर्स केल्याशिवाय इंजिनियर होत नाही?
नाही नाही, होत नाही.
अहो.
तसं नाही, तसं नाही.
त्या त्या कोर्साला ना, त्या कोर्साला सहा लाख रुपये आम्ही खर्च केले,
अच्छा.
हा.
वर्षाला तीन लाख. तो कोर्स झाला तेव्हा तिला पंचवीस लाखाचं
पण मग काय नाव गाव आहे का नाही त्याला मध्ये कोण
हा सांगतो ना मधले ना.
अहो ते डिप्लोमा मध्ये डिग्रीचे दोन वर्ष ते जास्त द्या करावं
ते
ते मध
लागले.
केले का?
ते
हा हा.
हा ते मधले कोर्स
मधले असं.
मधले कोर्स मग म्हणून ते पॅकेज वाढलं ना.
हा चांगलेच असतील बरं का. मग मग त्याच्यामुळे पुरीला
मग
तिला पहिले तिला आहे ना पंधरा लाखाचं पॅकेज होत
पॅकेज वाढलं ना. हा
पंधराचं मग पंचवीसची आशा लागली ना.
आणि
मग ती मा नाही नाही ती काय म्हणली वडिलांना का मला ते मधले दोन करायचे.
मग ते मधले दोन केले
मग खर्च केला आम्ही,
हा
तुम्ही खर्च केला
खर्च केला आणि तिला पंचवीस लाखाचं पॅकेज.
म्हणजे मध्ये दोन का मध्ये दोन करायला खर्च केला का?
म्हणजे मध मध मधले दोन करायला खर्च केला ना.
नाही नाही इकडे पगार कमी होता ना.
हा हा
इकडे पगार कमी होता,
म्हणजे
म्हणजे मधला तो पार्ट टाइम ते दोन मधले करून घेतले बा.
हा मधला तो करून घेतले आणि बदलून घेतलं.
ऐका काय ग बाई ते संध्याकाळचे होते का सकाळचे होते?
नाही नाही ते ना तीन तीन महिन्याचे होते.
तीन तीन महिन्याचे बुवा.
हा.
सहा महिन्याचा कोर्स होता बर का मामा.
सहा महिन्याचा कोर्स.
तिने जेव्हा ते मधले दोन कोर्स केले ना, तिला आधी पंधरा लाखाचं पॅकेज होतं.
हा
मधले दोन कोर्स केल्यावर ना तिला पंचवीस लाखाचं रपकेन पॅकेज वाढलं.
तर म्हणजे दबक्यान वाढला.
अरे गपक्यान रपक्यान म्हणजे कसं?
हा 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 आणि का ग बाई आणि ती म्हणजे आता आज बाहेरून ते देत होती, शाळाही चालू होती, पण ते मधले त्याला मध्ये टायमिंग कसा होता, एक ते दोन का तीन ते चार?
समोर पाहुणा कॅमेरा हा हा
नाही नाही ते असं होतं पाच नंतर मग नऊ वाजेपर्यंत एक.
मग
हा.
हा
हा आणि परत सकाळी चारला पहाटे सहा वाजेपर्यंत होतं.
मग हे मधले दोन कोर्स आहे त्याच्यामुळे तुला पॅकेज वाढलं ना.
हा त्याच्यामुळे पॅकेज वाढलं.
हा बरं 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 ते चांगलं.
तुम्हाला सांगते मामा, तुम्ही तिच्या शिक्षणाबद्दल विचारूच नका.
हा
यो हा.
कोणत्याही कामात घाला, तिचं कामही ओके, सगळंच ओके.
हा का
तुम्ही आता शिक्षणापै आता तुम्हाला पॅकेज नाही घेणं,
सगळ्यात मोठं असेल तिथं.
हा हा
सगळं मनाय मोठं आहे, सगळंच मोठं आहे.
अहो आमची पोर आहे ना, तुम्हाला सांगते नुसता हिरा हिरा कुठंही टाका कुठंही टाका असं चमकल्याशिवाय राहणार नाही.
हिरा आहे हिरा, मोत्याचा हिरा आहे, मोत्याचा चमक ना,
शाळेत आहे ना तिचा आहे ना एक नंबर
बरं बरं
एकच नंबर येईल.
एकच नंबर येतो ना.
हा
एक नंबर याचा.
हा अहो बाच्या बाबा
कोणी कोण पाठी मागू का?
नाही नाही
मधले कोर्स करेल ती ना,
पुढून
हा हा येईल ना मग, बरोबर.
त्याच्यामुळे एक नंबर येईल ना. हा मग मधले पुढून येतो असं नाही नाही एक नंबर येत होता.
पाठी मागून येत होता का पुढून येत होता?
मधले कोर्स चांगले राहते ना ते.
अहो पंचवीस
चांगलं राहत.
हा हा
लाखाचं पॅकेज म्हणजे आज काय आहे?
हा बरं.
मग हाय हाय बरं ठीक आहे.
हो पोराला काय नोकरी विचार, नाव विचारा ना पोराचं.
मामा झाले का आपल्या विचारून?
हा आपलं झालं विचारू ते विचारते ना आता.
बरं नाव काय?
माझे बाबूराव आबूराव शेंगुळे.
हं? शेंगुळे. मामा कुठले?
मामा याचे इंग्लंडचे.
हिंगणे हिंगणे
शिक्षण काय होईल?
शिक्षण शिक्षण मी आता केलं ना, पहाटे पहाटे करायचो.
हा काय? बरं जन्मतारीख काय आहे?
काय
जन्मतारीख हा
हा
शिक्षण का करायचं?
पहाटे कॉलेज जायचो मी.
शिक्षण पा हे कोणतं कॉलेज होतं पार्टी?
पा पहाटे ना पहाटे कॉलेज राहतं त्यांचं,
पहाटे कॉलेज.
हा जन्मतारीख काय?
त्याच्यामुळे
तीस घालून बत्तीस.
तीस घालून बत्तीस.
थांब.
मुलगा काय कुकडे आहे कामाला?
मी काढायला काढायला
मुलगा ए अरे काय बोलतोय काढायला पोल मुलगा नेव्ही मध्ये नेव्ही मध्ये पॅकेज आहे त्याला पंचवीस लाख.
काय काढायला? पॅकेज किती आहे? पंचवीस लाखाचं.
हा सदाही समुद्रात राहतोय तो.
बरं उद्या लग्न झाल्यावर आमची मुली तो तिकडे नेणार आहे का इकडेच आहे?
मग आता इकडे काय काय मग तिला आता इकडे राखून ठेवायची का तू सगळं घेऊन जाईल ना.
मी सहा सहा महिने घरी येत नाही, जा जात राहतो काढायला.
जा जात राहतो. आमची मुलगी पंचवीस लाखाचं पॅकेज आहे, ती बाहेरच, तिला जनरल नॉलेज आहे, बाहेरच राहते.
आहे तुमच्या मुलीला पण मग मी काय म्हणतो आले आठवड्यातून एकदा तुम्ही त्याच्याकडे पाठवशील का नाही?
आमच्या मुलीला वावरात न्यायचं नाही.
आम्ही वावरात कोण नेतोय बाबा,
अहो काय
असं ठाकून ठोकून विचारलं ते म्हणजे
अरे मी तुला त्या दिवशी तुला त्या दिवशी सांगितलं माहीत तुझी पोर मी काय वावरात पाठवणार नाही.
मामा मी जायला पण वावरात गेलोय का?
नाही आता पोरग नेव्ही मध्ये पाठवलं त्याला जर पंचवीस लाखाचं पॅकेज आहे मग
सहा महिने जहाजाच्या खाली उतरत नाही मी आणि तिथे काढीत राहतोय.
असं असल तर तुम्ही आमच्या संग हात द्या.
ते काय म्हणते निवित काय काढीते काय
लेवीत काय काढी
नेवीत मध्ये नी जहाजामध्ये राहतो रे मी सहा महिने.
नेव्ही मध्ये काढते ना,
काय काढीते?
काय?
काय काढते, तेल काढता येतं, पेट्रोल डिझेल.
नाही रे बाबा ते नाही रे, जहाजामध्ये ना
मग
हा हा
जे बाहेरून माल येतो ना तो खाली उतरायचा राहतो.
हा ते कंटेनर येते ते खाली उतरीत येते का,
हा
हा
ते बॉक्स येते ते
हा ते
हा मग त्यांचे मी
जहाजातून खाली दुसऱ्या
तेच ना मम्मी,
काढायला आहे
हा हा
फोटो काढायला का?
फोटो. हा
ए मम्मी,
फोटो काढायला म्हणा ना, आम्हाला वाटतं ते काय आम्हाला आणि ते उघड.
हा मग नाही महिन्याला पन्नास लाख रुपये पगार आणतोय घरी, त्याच्यामुळे त्याला काय करायचं
अरे वा, मग शांती रूपाचं तर चांगलं झालंय. मग आता तुला पाय आता काय करायचं?
बाई
उलट तर मी तर म्हणतो असं म्हणलंय चांगलं आहे ना, चाळीस लाख काय हा पंच्याहत्तर लाख रुपये महिन्याला त्यांच्या घरात येतील, काय नशीब आहे.
पुरीनी नशीब काढलं ग बाई. हा ना. नाही नाही
हा
अहो अहो पण ते झालं नशीब, पण आमच्या पोराला पुरीचं तोंड दाखवलं नाही ना.
अहो
दाखवू ना तोंड दाखवू, पण आम्हाला मला तर पसंतच पडलं बाई.
हा नाही नाही अहो मला बी ना पोर आवडलंय, पगार पाणी चांगलं आहे.
नाही नाही याला मामा आहे का पण?
पोराचा मामाच मी आहे ना, मामा आहे मी.
म्हणजे तुम्ही मामा आहे ना? हा तरी चेहऱ्यावरून वाटलंच मला.
हा
मा मामा मोठा आहे, मामा चांगला.
हा
अरे त्या पोरीला विचारलं का तिला मावशी आहे का नाही काही?
काय ये बाई तुला मावशी बिवशी आहे का नाही?
आहे ना दोन मावशी आहे.
बहिणी किती आहे?
हा बहीण मी एकटीच आहे आणि एक भाऊ आहे.
एक भाऊ एक आहे. बर बर मावशी आहे ना पण?
हा दोन मावशी आहे.
दोन मावशी आहे, दोन
पुढं
मला तिला
मावशी आहे माझ्या.
पुढं राहते आहे.
दोन मावशी आहे का?
हा
हा हा का?
मला एकच मामा आहे.
हा
हा एकटेच आहे तेवढे,
हा ये एवढेच आहे का मामा? हा नाही हिला दोन मावशा आहे, एक लहान आहे माझ्यापेक्षा आणि एक मोठी.
मामा एकच आहे का फक्त?
एकच आहे
मामा एकटाच,
एकच. मामाला मामाला काय बहिणी बिहिणी काहीच नाही.
पण मोठा आहे बरं का पण. नाही कोणीच नाही कोणीच नाही.
काहीच नाही काही नाही काही नाही, एकटाच.
मामा नशीबवानच आहे मग.
हा
हा हा मामा नशिबान.
चालेल, चाळीस चाळीस लाखाचं एरियाला पॅकेज आहे, मामा एकटाच आहे.
मग
माम्या किती आहे पण?
हा मामी एकच राहील ना हो.
मामी एकच राहील.
काय काय दोन माम्या करत्या.
हा करते करते नाही लावा लावायचं पुरीला वर करायला.
लावतो थांब, तिच्या आईला सांगतो ना वर करून दे म्हणून.
हा हा लाव ना करायला.
हे बाई सांग पोराला पोरगी पाहू दे.
हा अहो तुम्ही
ए अरे तू कुठं चाललाय माग वय.
मला आहे ना मामा आज झालाय मामा लाव ना वर करायला मामा.
हो पाहुणे आहोत, पुरीचं तोंड दाखवा ना आम्हाला.
हा हा दाखव दाखव.
मा- मामा
रुपा ए रुपा
हा हो
दो दोन
बाई वर कर ग बाई
हा
दोन
साडीचा पदर.
पदर का?
हा घ्या पाहून पुरीला.
अरे अरे काय झालं तुला?
अरे अरे याला काय झालं काय? अरे ए भाऊ अरे काय
अरे अ,
हो
झालं काय
काय
काय झालं पोराला?
काय झालं काय झालं
चक्कर आली काय? पाणी पिलं,
पेल्याचा झटका
पाणी
पाणी पी.
आला काय मग?
काय झालं काय झालं या की पोरीचं तोंड बाहेर चक्कर आली.
चक्कर आली,
काय हो
काय काय झालं?
चक्कर मामा मला.
काय झालं?
काय चक्कर आली पाय.
अरे बाबा
हा, अरे बाजा, तुला काय चक्कर आली होती?
मला ना जेव्हा पोरीनं वर केलं पदर, जेव्हा तिच्याकडे नजर गेली बाबा आणि जेव्हा मला चक्कर आली मामा, अरे काय दाखवली पोरतो मामा.
हा हा, वर के वर केलं पदर, हा पदर, हा हा हा. अरे बा
पोर काय म्हणून राहिले, पोर चांगली नाही म्हणते वाटतं. काय मामा, काय तुमची काही शंका आहे का?
काय अहो शंका म्हणजे पोराने शंका काढली होती, पोरले काळी जरा दिसती म्हणे.
हा अहो कुठं काळी?
आणि नाही नाही त्या फोटो मध्ये तर म्हणे लय गोरी पान दिसत होती, याच्यामध्ये काळी दिसू राहिली म्हणे. पोरग लागला नखरे करायचं, चक्कर आली लगेच.
हा आणि का तुम्हाला आम्ही मोबाईलवर फोटो पाठवला होता व्हॉट्सअपला, हा तेव्हा तर तुम्ही असं पाठवलं होतं पोर सुंदर आहे बा.
अहो अहो आम्ही तुम्ही आम्ही मस्त असं पाठवलं तुम्हाला, पण ती फोटो मध्ये खरंच अशी चांगली दिसत होती ना.
हा
आता पाहिलं कशी डांबरापेक्षा काळी दिसायला लागली ना. आता तुम्ही तिला फास्ट नाही तरी काय, फोटो मध्ये वेगळी याच्यात वेगळी.
अहो हो मामा, तुम्ही काय बोलू राहिले?
अहो पण नाही ना, मग आम्ही पाय आम्ही फोटो मध्ये तुम्हाला हाय केलं.
बरं असं तुम्ही असं पाठवलं ना चांगली.
मग ए अरे तू कुठं चाललाय?
हा या असं येड आहे का काय?
ए अरे खा माग तू म्हणजे
अरे काय चालू आहे?
मामा मामा तुला एक सांगू का आता?
हाय ते मोडून टाकायचं तुला, हाय तुला ते मोडून टाकायचं, काय एक सांगायचं.
नाही तुला एक तुला एक सांगू दे बघ, पुरीपेक्षा ना मला पुरीची आई आवडली.
अरे काय बोलतोय तू,
काय?
हा
हो
हा का टाकू का?
अय अरे काय चालू आहे?
हा ए भाऊ अरे
जाऊ दे, मला तीच आवडली.
म्हणजे आमचा खेळ करायचा आहे का तुम्हाला?
तुला म्हणजे काय पुरीच्या आई संग करतो का काय लग्न?
मग त्याला काय होतंय?
ओ मामा,
हा काय व- अरे ए अरे मारतील ना आपल्याला ते, आपल्याला घराच्या बाहेर पडून दे भाऊ.
ओ मामा, आमचा खेळ करायचा आहे काय तुम्हाला?
हा अरे बाबा आपल्याला ठेवतील का घरात ये?
हो जावाय बापू असे काय बोलू राहिले तुम्ही?
हा?
आज माई सोन्यासारख्या पोरीला तुम्ही कलंक लावू राहिले. हा
अहो मामी विचार करा, तुम्ही कसे दिसत्या ते कसे दिसते तुमचे नवरा, आणि तुमच्या पोटी असं कसं आलं ये?
आपण तिला काय झालं एवढी देखणी सुमानी पोर आहे.
तिला झालं काय? तिला दोन हाते, दोन डोळे, दोन.
हा
अहो पण हे पण तुमच्या चेहऱ्यात तिच्या चेहऱ्यात फरक दिसतोय ना.
अहो त्या टायमाला आहे ना चंद्राची लाईट नव्हती, अंधारी लाईट.
आपण मग तुम्ही अहो तुम्ही आम्हाला ओ सोयरे तुम्ही अ लावून पाटील तुम्ही आम्हाला फसवलंय, फुकट एवढ्या लांबून
कवा केलं तुम्ही? हा?
फसवल काहीच नाही, आम्ही फसवल काहीच नाही.
आलोय आम्ही. मग फोटोच कोणची दाखवते आणि ही कोणची दाखवते?
हा? काय अरे
अहो पंचवीस लाख रुपये तुम्हाला पॅकेज लागत आहे, मग पोराच्या
हा
मामा मला मला तरी काय काय बाबा हिचा पोट टाकेल असेल.
मापाची.
हा, मला तरी शंका वाटायला
हा
हा हा
लागलं. मी लावून पाटलांना सांगतो.
हा तुम्ही कोणाचा
तिचा तिचा हा हा
हा तुम्ही तिचा फोटो दाखवते आम्हाला आणि पोर दुसरी दाखवते. मग माझा पोर तिकडे जाईल नाही तर काय करेल
नाही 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 नाही,
हा हा
माझा भाचा? हा नाही
हे चुकीचं आहे तुमचं सगळं.
नाही नाही ही
नाही तुम्ही हे चुकीचं काम काय नाही नाही तुम्ही अहो पण
तुम्ही ह्या पुरीला जर असं असं केलंय पहिल्या फोटोला,
फोटोला
फोटोवर आम्ही हाय हाय केलं ना.
अहो ती पुरीची आई आहे ना, आईवर जर तुमचा डोळा आहे तर तुम्ही करायचं काय?
मग तुम्ही आई आई आईचा फोटो जर टाकत आणि पोर दाखवते अशी कोण कोणाला पटत नाही, आम्हाला नाही पटणार हे.
मग मग
मिनिटं दोन मिनिटं ऐका तर खरी, दोन मिनिटं थोडे शांत जरा, शांत जरा, सगळं
काय ऐकायचं तुमचं आलं?
या बा दोन मामा दोन मिनिटं खाली बस.
होईल.
चालेल.
नाही
अगं कुठं चालली?
रुपये रुपये बस ना.
हा?
जाऊ दे हिला, जाऊ दे.
जाऊ दे बाई आम्हाला नको.
जाऊ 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 जाऊ.
पाहुणे तुम्ही ना लय तापू नका बर का. या बा एवढी सुंदर पोर आहे तुम्हाला सांगते, एकोणचाळीस पोर.
आले तरी तिने पसंत केले नाही.
अहो
रुपये तुला हे पोर आवडत आहे ना?
हा. आवडत आहे पण त्याला नखरे करते
आवडत आहे तुम्ही तिला आवडले.
अहो काय करते आवडल्याला?
अहो पंचवीस लाखाचं,
दादाचं बोलू लागले काय?
मला नाही आवडत ते.
अहो पंचवीस लाखाचं पॅकेज आहे तिला.
अहो काय करते तुमच्या त्या पंचवीस लाखाच्या पॅकेजला?
काय आता काय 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 काडी लावायची काय बाय?
हा
हा
ना, अजून दोन चार येतील पण त्याच्यावर काय पाणी नाही
या बाय,
ए बाच्या,
पडणार.
तुमच्या तुमच्या का पाणी पडेल नाही.
हा काय होते?
हा
महापुरीला अशा अजून छप्पन मागणी येतील.
अहो पण तुम्ही आमच्याशी काळा बा का पाच केला त्याचं काय?
हा हा, थांबा थांबा दोन मिनिटं. हो. का हो? हो अहो तुम्ही मोबाईलवर कोणाचा फोटो पाठवला होता पाहुण्यांना?
हा. अगं म्या माकून का तुझाच फोटो गेला काय मग?
बाई तुमच्या डोक्यात का पाणी झालं का? मा फोटो कायला पाठवला?
अगं बाई तिचा फोटो पाठवायच्या ऐवजी तुझाच फोटो गेला ना मग, त्याने तोच फोटो पसंत केला ना मग.
म्हणून त्याने असं पाठवलं वाटतं फोटो.
हा त्याने तसंच केलं, ते मा मागून लक्षात आलं, पण आता म्हणलं जाईल भेटून.
अहो काय रेटून जाईल, तुम्हाला कळतं काय? मा फोटो कायला पाठवला म्हणून ते पाहुणे एवढे तापले. हा एवढं सोन्यासारख्या पुरला आपल्या कलंक लावून घेऊ राहिले तुम्ही, तुम्हाला काय वाटत का?
मग आता
आता पाहुण्यांसमोर आता तोंड दाखवाय मला जागा नाही राहिली.
मग आता कराय काय करायचं?
आता काय ते पाहुणे लय तापले. बरं पाहुणे पोहे आणू का तुम्हाला?
नाही नाही काहीच नको.
काय नका करू आम्हाला, पोहे नको, काय नको.
आहे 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 ते ते पोहे आणा हो, पोहे आहे
नाही नाही नाही
नाही नाही
आहे पोहे आहे हो.
तो पोहायचा
नाही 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 नाही
हो.
पोहायचा जा तिकडच काय
हो, पोहे
एक एक
तू करणार आहे का लग्न
आहे
तुम्ही आम्हा तुम्ही आम्हाला फसवलंय.
बाकी?
हा असं कुठं चालतं
अहो ऐका ना.
हा?
अहो,
का उभे पाठी?
तुझ्या
ए
पोह्याचं खाऊन सांगा.
आईच्या हा?
बाच्या तू, ए बाच्या तू इकडे वाईट,
अहो काही पण
काय म्हणतो तुझ्या आईच्या हा?
ए बाच्या तू इकडे, ए ए बाच्या इकडे, ए बाच्या इकडे, इकडे नाही नाही ए बाच्या ऐक ऐक आता मी सांगतो ऐक.
काय म्हणतो? हा?
अहो थोडं पाठायला पाहिजे होतं ना.
ए, सरक बाजूला, सरक बाजूला मग.
हा पाठायला पाहिजे होतं ना. हा
हो.
तुझ्या तुझ्या काय डावलच्या हा?
इकडे नाही नाही
काळी नाही आम्हाला काळी
हा? तुझ्या आईच्या डांबराचा
नाही नाही अरे गप्प आहे. ए बाई तिकडे बाई पुरीला आवरा तुमच्या.
हा?
तुमच्या बोला.
ए अरे बाच्या हा?
काय काम नाही बरं का, मी कराटे चॅम्पियन आहे आणि वरून शिक्षण आहे असे, त्याला एक फायटीतच काम केलं असतं त्याचं.
हा हा बाई माई पोर नसती तर ते मेल्यानी पार ना आपल्या दोघांना मारून टाकलं असतं.
हा ते असे किती ते आता कामच नजर पडला ना मुंबईमध्ये, त्याचा भुगाच्या एखाद्या गा- गाडीत.
हा हा तुम्ही काय म्हणत होते? रुपीला कराटे लावू नको कलास, मी लावला होता त्याचा उपयोग.
हा त्याचा फायदा झाला भाऊ काहीतरी, नाही तिने मारला असतं जीवत.
हा म्हणून आहे ना, म्हणून पुरीला आहे ना कराटे शिकवा, सगळं सगळं सगळे कलास करा पुरी.
नाही ना, मा दंडच धरला ना तिने.
अहो तुम्हाला या कराटे त्या पोराचा मामा पाहिला ना किती डेंजर होता.
मग मामा म्हण खोटं बोलतो भेटून नेतो म्हण.
हा त्याने हे तुमची गचुंडी दाबली असती. पण जाऊ द्या रुपये, बरं झालं बाई कलास केला तो.
इकडून पुढं प्रत्येक पोरीला कराटे चॅम्पियन शिकवलं पाहिजे लोकांना, माहिती आहे का?
हा बरं मी काय म्हणते, अगं पोर चांगलं होतं पण आता जाऊ दे.
हा जाऊ दे मरू दे आता, ती गेली, जाऊ दे मरू दे आता.
केले काय केलं?
बाप मा बापाला कोण नाव
या बाय तो फोटो पाठवायचं तर माझ फोटो पाठव.
ते मा बापाची भानगडी काय तुला माहिती का?
काय काय
ते मोबाईल मध्ये ना फोटो पाठवताना ना गेला असेल तो असं याच्यावर टच लागला असेल.
बरं तो पाठवला ना, पाठवलं तर पाठवला, जरासं फिल्टर करून का नाही पाठवलं?
हा
हा.
आता एवढं जर समजत असतं तर मग
त्या मोबाईल मध्ये समजत नाही दादा काही.
एक तर एक तर तुम्हाला माहिती आहे ना, ती आपल्यावर पडेल नाही, तिच्या मावशीवर पडेल आहे ती.
समजत नाही ना.
नाही नाही ते मग
मग हा ना, मग आता त्या समोरच्या माणसाला काय सांगायचं? मग त्या दोन्ही गोरेन पोर का काळी.
माही माहिती लहानी बहीण जराशी कलर थोडा ये ना, हा ये ना, ती तिच्यावरच गी जायले ना, मग त्याच्यामुळे ती थो- थोडी आपल्यापेक्षा.
जाऊ दे, जाऊ दे आता, जाऊ दे, जाऊ दे.
मग आता मावशीच वेणं जर इकडं उतारलं.
बरं मी काय म्हणते आता ऐका, बरं जाऊ द्या, तिला मस्त मागणं येतील, पंचवीस लाख रुपये पॅकेज आहे तिला, काही टेन्शन घेऊ नका.
हा काही नाही, काही नाही.
पण बरं झालं ते पोर नकोच बाई, ते जर आताच असे मारायला होत्या तर उद्या आपल्या सोन्यासारख्या पुरीचा नाश करते का?
आता एक काम करू, परत तिचे ना दोन सहा महिन्याचे दोन कोर्स करून टाकून परत पस्तीस लाखाचं पॅकेज करू आणि चालेल आतमधले.
हा हा कोणते ते आ- आतमधले कोर्स ना? हा बरं चालेल चालेल.
म्हणजे तिचं बुवा तिचे दिवस वाया नाही जाणार.
हा हा बरं रुपये
येऊन जाईल.
हा
जा दे, टेन्शन घेऊ नको बरं का.
बघा, परत सहा महिन्याचे दोन कोर्स कर, परत पस्तीस लाख पॅकेज कर घे आणि सुंदर नवरा पाहू.
नाही नाही, मी नाही टेन्शन घेत. हा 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 बरं बरं, चला चला चला, आता आहे ना, चला.
चला हा चल मग, चल
हा
तुमची तुम्हीच का?
रुपये चल, चला हो,
हा.
तुम्हीच का?
चला जेवून घ्या, चला.
पोहे खाऊन घ्या तू.